नोटबंदीच्या निर्णयाच्या दिवशी देशातील नक्की किती चलन बाद होणार याबद्दल रिझर्व्ह बँक आणि सरकारच्या अर्थ खात्यामध्ये तब्बल चार ते पाच लाख कोटींची तफावत आढळून आलेली आहे. सरकारने दिलेल्या दाव्यानुसार पाचशे आणि एक हजारच्या चौदा लाख कोटी नोटा होत्या. तर माहिती अधिकार कार्यकर्ते Anil Galgali यांना रिझर्व्ह बँकेने दिलेल्या माहितीनुसार त्या नोटांची किंमत ही वीस लाख पन्नास हजार कोटींच्या घरात होती. त्यामुळे आकडेवारी का बदलली आणि खरी आकडेवारी नेमकी कुणाची आहे असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. तर रद्द झालेल्या नोटांच्या किमतींमध्ये तफावत असल्याचं पाहायला मिळत आहे. अर्थ खात्याकडून मिळालेली माहिती आणि रिझर्व्ह बँकेकडून मिळालेली माहिती ही वेगळी आहे. नोटबंदीच्या दिवशी रिझर्व्ह बँकेची स्थिती नेमकी कशी होती यावरही एक नजर टाकूयात. नोटबंदीच्या दिवशी रिझर्व्ह बँकेची स्थिती नेमकी कशी होती तर दोन हजार च्या नोटा या चोवीस हजार सातशे बहात्तर कोटी इतक्या होत्या आणि त्याची किंमत आहे चार लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे चाळीस कोटी. तर पाचशेच्या नोटा ह्या शून्य होत्या, एकही पाचशेची नवी Note रिझर्व्ह बँकेकडे नव्हती. त्यामुळे नोटबंदीच्या दिवशी रिझर्व्ह बँकेची स्थिती काय होती हे आपण पाहतोय. जुनं चलन जे आहे त्याची किंमत म्हणजे त्या ज्या नोटा होत्या त्या बारा लाख बेचाळीस हजार तीनशे कोटी इतक्या होत्या आणि त्याची किंमत आहे तब्बल तेवीस लाख त्र्याण्णव हजार एकशे बासष्ट कोटी इतकी. पाचशे आणि एक हजारच्या ज्या नोटा होत्या त्या तीन लाख अडुसष्ट अठरा हजार नऊशे एकोणीस इत-, कोटी इतक्या होत्या, तर त्याची किंमत आहे वीस लाख एकवीस हजार एकशे सहासष्ट कोटी इतकी. मात्र हे सगळं चलन रद्द झाल्यानंतर रिझर्व्ह बँकेकडे किती कमी चलन होतं हे यावरून दिसतंय. पाचशेच्या तर एकही नवी Note रिझर्व्ह बँकेच्या खात्यात नव्हती, रिझर्व्ह बँकेकडे नव्हती. दरम्यान रिझर्व्ह बँकेतील चलनापैकी शहाऐंशी टक्के चलन रद्द झालं असून नोटबंदीच्या दिवशी नवीन चलनच रिझर्व्ह बँकेकडे उपलब्ध नव्हतं अशी माहिती दिलेली आहे माहिती अधिकार कार्यकर्ते Anil Galgali यांनी. रिझर्व्ह बँकेकडे माहितीच्या अधिकारामध्ये मागवलेल्या माहितीमध्ये ही गोष्ट समोर आली आहे. त्यामुळे मोदींचा नोटबंदीचा निर्णय हा घाईचा ठरला का असा प्रश्न आजही निर्माण होतोय.
रिझर्व्ह बँकेने आम्हाला अशी माहिती दिली की त्यावेळी दहा, वीस, पन्नास, शंभर आणि पाचशे आणि हजारच्या एकूण चोवीस लाख कोटी नोटा त्यांच्या स्टॉकमध्ये होत्या आणि ज्या नवीन नोटा त्यांनी दोन हजार रुपयाच्या प्रिंटिंग केल्या त्या जवळपास पाच लाख कोटी होत्या. खरं पाहिलं तर ज्या पद्धतीने ह्या नोटांची स्टॉक स्वतः भारतीय रिझर्व्ह बँकेकडे होता त्या तुलनेमध्ये ज्या नोटा त्यांनी प्रिंटिंग केल्या ते फार कमी होतं. जो स्टॉक होता त्याच्या तुलनेच्या चोवीस टक्के कमी ह्या नोटा ह्या यांनी प्रकाशित केल्यामुळे एकंदरीत संपूर्ण देशामध्ये एक प्रकारे सामान्य नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागला.